ओम नमः
उठ पंढरीच्या राजा, फार वेळ झाला.
ओम नमः शिवाय शिवाय शिवाय. ओम
नवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला.
ओम नमः शिवाय शिवाय. ओम नमः शिवाय शिवाय. ओम नमः शिवाय शिवाय शिवाय.
उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा.
ओम नमः हा ओम नमः शिवाय. ओम नमः. चला,
मालक पाणी सोडा, पाणी सोडा.
हेच करतोय, बस तू आधी. हा चला, पूजा आटोपली, आपण पुढच्या कामाला मोकळं.
पूर्व दिशी तुमचे भाई तुम्ही.
खरं सांगू, आज कधी मनाला अगदी शांत शांत वाटत. जीवनाची नौका अशीच चालू राहिली तर मनुष्य स्वार्थी बनणारच नाही. आणि वादळ उभं राहिलं की दूरची झाडं ती करतच नाही, जवळची झाडं अंगावर पडली की जखमा होतात.
ओ मालक, काय चाललंय तुमचं सकाळपासून? जवळची झाडा, लांबची झाडा. मालक, त्या झाडानेच आपली लावली वाट.
काय?
वाट मालक, वाट.
अरे अरे झाड आहेत म्हणून आपण जिवंत हे समजलं का तुला?
हो मालक, मी त्या झाडांविषयी बोलतच नाही मालक.
मग कोणत्या झाडाविषयी बोलतोय?
हो मालक, काय ती झाडी, काय ते डोंगर, काय तो सावकार आणि काय ते सावकाराचे डोळे आणि
हा हा हा
मोठे मोठे डोंगर.
मेला काय त्या सावकाराचा तोंड.
हा
हो
होय.
हे काय बोललास? तुम्हाला शिवी दिलीस?
होय
हा? अरे मी मला काय हे समोर विसरला?
अरे नाही
हो, माहितीये मालक.
मग तुम्हाला शिवी का दिलीस?
मी कुठे दिली? दिली का?
नाही नाही नाही.
मग दिली का?
होय.
हे बघ हे बघ, ते सोड.
नाही नाही नाही.
मी तुला एक काम सांगणार, आपलं एक महत्वाचं काम करायचं.
आता कोणतं काम मालक?
हो ते दिलेलं आहे.
अरे सांगतो सांगतो. हे बघ हे बघ, माझं ना वय झाले चाळीस.
चाळीस नाही मालक, चारावर एक एकेचाळीस.
हे बघ, तू सारखं सारखं आठवण करून देऊ नको, मला माहित आहे, मला
एक्केचाळीस एक्केचाळीस.
हो इथं का मालक, इथं का खोटं बोलता वा?
एक्सपिरियन्स आहे.
एकेचाळीसच आहे तुमचं.
हे बघ, हो हो, अरे पण काय सांगू, अरे माझं लग्न लग्नच होत नाही, एखादी बायडीच मला सापडत नाही.
कमी करत जातात, वाढवत घेतात.
पण मी ठरवलंय, अरे हे आता मी ठरवलंय एखाद्या सोन्याची बायडी बनवायची आणि साला तिच्यासोबतच लग्न करायचं.
त्याला एकदा केलं.
काय ही भानगड मला समजतच नाही.
हो मालक, सोन्याच्या बाडीवर लग्न करा त्याचं सगळं ठीक आहे, पण मालक रात्रीचा
हा
काय करा काय करा.
ए!
आपला रात जगल
अरे गाढवा, तो असा बोलतो कसा?
मालक, लोकांनी रात्रीचा विचार केला आणि तुम्ही आपला दिवसाचा विचार करता. वाय सोन्यान घासता वाय.
अरे गाढवा, असा मूर्खपणाचा विचार करू नको.
मालक, मालकाने किती जणांना लावली धंद्याला?
अरे गाढवा, हे बघ, हे बघ, कसला तरी आवाज येतोय.
तिकडलीच कोणतरी येते वाटतं. पण तात्याने तुम्हाला तिकडे कोण दिसतोय?
नाही. बघ, आपल्याला सावकाराकडे जायचं आहे.
बसा बसा, आम्ही आपलं काम करू.
होय.
माहिती आहे ना काय कामगिरी दिली आपल्याला?
कामगिरी? अरे सावकाराला सांगायचं आहे ना.
निरोप द्यायचा आहे.
होय होय होय.
बस.
ए, कालू!
कोण काय बोलला? कोण काय बोलला तो?
ए तात्या कोण बोलला?
कोण आहे? ए कोण आहे तो?
आम्हाला आपलं काम करतोय.
अरे
सावकार? हो सावकार.
हो सावकार.
बोला बोला.
अहो कसला काय एवढा विचार करताय? काय एखादी बायडी बिडी सापडली की काय?
अहो कसली बायडेन काय, तुम्ही इकडे सोडून राजवाडा सोडून इकडे कसे काय?
अहो आम्हाला राजांनी एक निरोप दिलाय.
काही भानगड तर नाही ना?
नाही नाही, भानगड नाही, तुम्हाला राजवाड्यात बोलवलंय.
तात्याने जरा पॉलिश करा, पॉलिश करा.
अरे पण कशासाठी?
आता कशासाठी हे आम्हाला माहित असतं तर आम्ही इथंच सांगितलं नसतं काय?
अरे पण कशाला बोलवलं? तसं तयार करून यायला.
तात्या याच्यात पॉलिश टाकता
अहो तुम्ही लवकर या.
आता ह्याला काय सांगायचं का? याला कोणी सावकार बनवला?
अरे ठीक आहे, तुम्ही पुढे व्हा, मी येतो. जा जा.
तुम्ही याल ना?
हो नक्की येतो, जावा.
हो मालक, हे कशासाठी आलो होतं?
हा
जाऊया, चला.
अरे राजवाड्यामध्ये महाराजांनी बोलवलंय.
हा कालू आहे ना, लय गंडे आहे.
हा गांडवा
आणि हा गंडवा इथंच आलाय रे.
हा हा इथं पण गांडवा.
हा पण गंडवा.
तू शांत बस. चला आपण आपण राजवाड्याकडे जायचं, चला.
हे आयुष्याच्या पायऱ्या कशा चढाव्या हेच काही कळत नाही. जीवनाचा मार्ग मात्र खूप लांब होत चाललाय. मनात आशेचे तोरण बांधून त्यावर स्वप्नाचे दिवे कसे पेटतील ह्याचीच वाट पाहत उद्याचं जीवन जगत आहे. काळ मात्र सोकावत चालला आहे. हो, माणसाचं कधी काय होईल हे सुद्धा सांगता येत नाही बघा. पण माझ्या माझ्या दोन लेकरांचं कसं होईल, काय करायचं त्यांचं, कधी एकदाचे मोठे होऊन माझ्या आधारस्तंभ होतील तेच कळत नाही असं झालंय बाबा.
अहो धनी, अहो तुम्हाला काही काळजी वगैरे आहे की नाही? आपली मुलं आता मोठी होत चालली, त्यांच्या कामाधंद्याचं बघा की कुठे जाईल.
काय बाबा एकटेच बडबडताय, कुणाकडे बोलवताय?
अरे अरे धनाजी, तसं काही नाही रे, मी आपला एकटाच मनाशी बडबडत होतो. अ, चला चला, अ, उशीर झाला असेल ना, अ, जेवण झालंच असेल तुमचं.
होय होय बाबांजी.
चला झोपायला चला.
चला चला.
आणि आणि हो, तू काय म्हणतेस, अ, मुलांची काळजी होय? अगं हा बाप जिवंत असेपर्यंत मनगटात रग आहे की माझ्या, काय बी कमी पडून देणार मी.
होय होय
हा गावाचा शेतकरी आहे, शेतकरी.
होय हो होय होय
काय हा, चला चला, आता पुरे झालं, निघूया.
होय होय. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, आकाश पांघरावे, भूमीवरी पडावे, आकाश पांघरावे, ताऱ्यांकडे पाहावे, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.